बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक डॉक्टर श्रीकांत पाटील लिखित कादंबरी कडेलूट, प्रकरण चौथे. ठरल्याप्रमाणे जाधव तलाट्यानं इतर मुरुमचोरांना नोटिसा काढल्या. बाजूच्या गावातील ट्रॅक्टर मालकालाही बोलावणं धाडलं. सर्वांनाच कायद्याचा बडगा दाखवून दंड वसूल केला. पोरांच्या हुशारीमुळं आणि धाडसामुळं टेकडी वाचली. अंबीसर आणि पंचमंडळींच्या सतर्कतेमुळे लूट करणाऱ्यांना चाप बसला. पंधरा ऑगस्टला ग्रामपंचायतीनं तुका, संज्या, पिंट्या, बज्या आणि अंबीसरांचा सत्कार ठेवला होता. त्याचा निरोप आणि रीतसर पत्र ग्रामपंचायतीच्या शिपायाने अंबीसरांना व पोरांना अगोदरच पोहोच केलं होतं. गावभर स्वातंत्र्य दिन समारंभाचे वातावरण तयार झाले होते. ए मेरे वतन के लोगो जरा आंख में भरलो पानी हे गीत पंचायतीच्या स्पीकरवरून वाजत होतं. ग्रामपंचायतीच्या आवारात ध्वजारोहणाची तयारी सुरू होती. ग्रामपंचायतीचा शिपाई चावडीच्या कट्ट्यावर रांगोळी टाकत होता, तर शाळकरी मुली झेंड्याच्या सभोवती नक्षीदार रांगोळी काढीत होत्या. खबाले साहेब व इतर कारकून मंडळी स्टेजची तयारी व साऊंड सिस्टीम लावण्यात मग्न होते. माईक टेस्टिंग, डायस लावणे, टेबल मांडणे, त्यावर कापड अंथरून फ्लॉवर पॉट ठेवणे अशी सारी कामाची गडबड चालू होती. सकाळी सहा वाजता सार्वजनिक ध्वजारोहण होणार असल्याने प्रत्येकजण आपल्याला नेमून दिलेले काम इमाने इतबारे करीत होता. साडेसात पावणे आठ वाजता शाळकरी मुले चावडीजवळ सार्वजनिक ध्वजारोहणासाठी जमत असल्याने शिपायाने त्यांना उभे राहण्यासाठी चॉकपीट टाकून ओळी आखून घेतल्या. सरपंच आप्पांबरोबर ग्रामपंचायतीची इतर पंचमंडळी, सेवा सोसायटी, दूध संस्था, पतसंस्थांचे पदाधिकारी ग्रामपंचायत आवारात हळूहळू येऊ लागले. तसा सारा चौक गजबजून गेला. खबाले साहेब, झाली काय तयारी? होय अप्पा, सगळी तयारी झाली आहे. बरं, अंबीसरांना पत्र दिलं काय? हो, अंबीसरांना पत्र दिलंय. शिवाय तुका, संजू, पिंटू आणि बजू या सर्वांना निरोप दिलाय. मग काय हरकत नाही.
बरं, प्राथमिक शाळेची पोरं आता येतील, गावकरी बऱ्यापैकी जमलेत, तेव्हा कार्यक्रम पत्रिकेनुसार सगळं पार पाडा. होय आप्पा. आप्पा, आणखी एक विचारायचं होतं. विचारा की, संकोच कसला. मी काय म्हणतोय, आंबीसर आणि पोरांचा सत्कार झाला की आंबीसरांना मनोगत व्यक्त करायला सांगता काय? तेवढं बघा. त्यात काय, सांगतो की, आणि आंबीसर नक्की बोलतील. मग काय हरकत नाही. म्हणजे काय होईल आप्पा, लोकांना पण कळेल की सार्वजनिक मालमत्ता देशाची आहे, अशी चोरी करू नये कोणी, झाडं कोणी तोडू नयेत. शिवाय टेकड्या डोंगर ही आपली देशाची मालमत्ता आहे, त्याचं रक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे. अगदी बरोबर आहे साहेब, तुम्ही चिंता करू नका, मी आंबीसरांना सांगतो. बरं, बाकी डेप्युटी सरपंच आणि इतर कोणी स्वातंत्र्य संग्रामाबाबत बोलणार असेल तर त्यांनाही अगोदर संधी द्या. हो होय आप्पा. दोघांचे संभाषण बाकीची पंचमंडळी व इतर संस्थांचे पदाधिकारी मन लावून कान देऊन ऐकत होते. तोपर्यंत प्रभात फेरीतील ढोलाचा ढाम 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 आवाज कानावर आला. पोराजोरांच्या मोठ्याने दिल्या जाणाऱ्या घोषणा कानावर ऐकायला यायला लागल्या. फेरीमधला मोठा मुलगा मोठमोठ्याने घोषणा देत होता. बोलो भारत माता की. त्याच्यामागून चालणारी इतर मुले एका सुरात आपल्या उजव्या हाताची मूठ आवळून हात उंचावून जय म्हणायची. पंडित नेहरू की जय, महात्मा गांधी की जय, भारतीय स्वतंत्र दिन चिरायु हो, बोलो भारत माता की, लाल बहादूर शास्त्री की. फेरी जशी ग्रामपंचायतीच्या चौकात आली तसा सारा परिसर घोषणांनी दणाणून गेला. मग कोळेकर मास्तरांनी साऱ्या पोरांना ओळी करायला सांगितल्या. सावधान विश्रामच्या ऑर्डर पुन्हा पुन्हा देऊन ओळी उभ्या आडव्या नीट करून घेतल्या. सरपंच आप्पांच्या हस्ते ध्वजपूजन व ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर ध्वजाला राष्ट्रीय सलामी दिली गेली. राष्ट्रगीत गायन ढोलाच्या तालावर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी सादर केले, तर राष्ट्रीय गीताचे गायन प्राथमिक शाळेच्या विद्यार्थिनींनी सादर केले. कार्यक्रम पत्रिकेनुसार कार्यक्रमाचे निवेदन सूत्रसंचालक करीत होता. त्याने डेप्युटी सरपंच मदन गायकवाड यांना भाषण करण्याची विनंती केली. तशा हाताच्या बाह्या सरसावत मदन काका माईक समोर आले. आज आपल्या देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने उपस्थित बंधू भगिनींनो, अशा भारदस्त आवाजात त्याने आपल्या भाषणाची सुरुवात केली. तशी चौकात सर्वत्र शांतता पसरली. शाळकरी विद्यार्थ्यांची कुजबूज थांबली. सर्व लहान थोर श्रोते कान देऊन मदनदादांचे भाषण ऐकू लागले. मित्रांनो, आपल्या देशाला मिळालेलं स्वातंत्र्य हे आपणा सहजासहजी मिळालेलं नाही. आपल्या देशाला इंग्रजांच्या दीडशे वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी अनेक देशभक्तांनी, क्रांतिकारकांनी आपल्या सर्वस्वाचा होम केला. एवढंच नव्हे तर स्वातंत्र्य देवतेला आपल्या रक्ताचा अभिषेक घातला. आपल्या देशाला मिळालेलं स्वातंत्र्य हे नद्यांचं, पर्वतांचं, दऱ्याखोऱ्यांचं, पठारांचं फक्त स्वातंत्र्य नव्हतं, तर ते माणसाला इंग्रजांच्या गुलामीपासून मिळालेलं स्वातंत्र्य होतं. इंग्रजांनी आपल्या देशात इंग्रजी शिक्षण आपणास दिलं. आपल्या देशात औद्योगिक क्रांतीची सुरुवात केली, अनेक सुधारणा केल्या, पण त्यांना इथे कारकून तयार करायचे होते. आपली सत्ता कायम राहावी व ती चालविण्यासाठी आपणास इथलेच मनुष्यबळ वापरता यावे, हाच त्यांचा यामागे हेतू होता. इंग्रजांच्या या वृत्तीचा व त्यांच्या अन्याय अत्याचाराच्या जुलमी राजवटीला विरोध करण्याचे धोरण आपल्या देशातील तरुणांनी स्वीकारले. त्यासाठी त्यांनी शांतता, अहिंसेबरोबर अनेकदा आक्रमकतेचेही धोरण स्वीकारले. अनेकदा बळाच्या जोरावर इंग्रजांनी त्यांची आंदोलने चिरडून टाकली. लाठीमार, गोळीबार करून स्वातंत्र्यवीरांना जखमी केले, तुरुंगात डांबले. भारतीय जनतेनेही या स्वातंत्र्य संग्रामात उडी घेतली. गांधीजींनी चले जावचे आंदोलन सुरू केले आणि अवघ्या काही वर्षातच इंग्रजांना आपला देश सोडावा लागला. आपणा स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या क्रांतिकारकांनी, सुधारकांनी आपल्या प्राणांचे बलिदान केले त्या सर्व थोर महात्म्यांना मी विनम्र अभिवादन करतो. आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे भाषण संपवितो. गावकऱ्यांनी टाळ्यांचा कडकडाट केला. मित्र हो, आज आपण आपल्या गावाच्या वतीने आपल्या डोंगर टेकड्यांवरील मुरमाची लूट करणाऱ्या लोकांना पकडून देणाऱ्या जागरूक नागरिक आणि विद्यार्थ्यांचा सत्कार करणार आहोत. निवेदकाचे शब्द ऐकताच पुन्हा एकदा टाळ्यांचा मोठ्याने गजर झाला. तर मी आपल्या गावचे सरपंच आप्पांना विनंती करतो की त्यांनी आपल्या प्रशालेतील सहाय्यक शिक्षक श्री परशुराम आंबीसर यांचा सत्कार करावा. या नावाचा पुकारा होताच आंबीसर दमदार पावले टाकत व्यासपीठावर आले. मग सरपंचाने आंबीसर आणि ग्रामपंचायतीने तयार केलेली सत्काराची ट्रॉफी, शाल व श्रीफळ देऊन सन्मान केला. आंबीसरांचा सत्कार सुरू असताना विद्यार्थी वर्ग टाळे वाजविण्यात तल्लीन होऊन गेला होता.
त्यानंतर क्रमाने तुकाराम पाटील, बजरंग पोखले, पिंटू दसवंत, संजय शेंडुरे या शाळकरी मुलांची नावे पुकारण्यात आली. प्रत्येकाला ट्रॉफी, शाल व श्रीफळ देऊन व्यासपीठावर उपस्थित ज्येष्ठांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. गावकऱ्यांनाही पोरांच्याबद्दल कौतुक वाटलं. एकसारख्या टाळ्या वाजतच राहिल्या. आज आपण निसर्ग रक्षणासाठी योगदान दिलेल्या सरांचा आणि विद्यार्थ्यांचा सत्कार केला. मी अंबी सरांना अशी विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे. सूत्रसंचालकाचे निवेदन संपताच अंबी सरांनी माईकचा ताबा घेतला. आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमासाठी इथे डेप्युटी सरपंच मदन गायकवाड सो अप्पा, इतर सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ बंधू भगिनींनो, आज गावाच्या वतीने सर्वांनी माझ्या जागरूक विद्यार्थ्यांना व मला सन्मानित केलं, त्याबद्दल मी स्वतःला खूप धन्य समजतो. आपणा सर्वांना धन्यवाद देतो. आज संपूर्ण देशात स्वातंत्र्य दिन आनंदात, जल्लोषात आणि उत्साहात साजरा होतो आहे. आदरणीय गायकवाड साहेबांनी आपल्या भाषणामध्ये स्वातंत्र्य संग्रामातील क्रांतिकारकांचे व सुधारकांचे योगदान व त्यांनी दिलेले बलिदान याविषयीचा थोडक्यात इतिहास कथन केला. त्यांच्या त्यागातून आणि समर्पणातून आपला देश स्वतंत्र झाला. आज मिळालं स्वातंत्र्य जपणं, त्याचा आनंद घेणं आणि जागरूक राहून आपल्या वसुंधरेचं रक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे. भारत हा अनेक धर्म, भाषा, प्रांत यांनी नटलेला देश आहे. इथे बारमाही वाहणाऱ्या नद्या आहेत, आकाशाशी स्पर्धा करणारे पर्वत आहेत. उत्तरेकडे उंच हिमालय आहे, तर पश्चिमेकडून येणाऱ्या वाऱ्यापासून आपल्या महाराष्ट्राचे संरक्षण करणाऱ्या सह्याद्रीच्या रांगा हे आमचे भूषण आहे. गंगा, यमुना, झेलम, सतलज, बियास या उत्तर भारतातील नद्यांप्रमाणे गोदावरी, कृष्णा, कोयना, वारणा, पंचगंगा या नद्या आपल्या महाराष्ट्राची तहान भागवत आहेत. आपले सुंदर असे पर्यावरण जपण्याची, ते टिकवण्याची आपली जबाबदारी आहे. आज आपण बेसुमार जंगलतोड करून वनराई जवळपास संपुष्टात आणली आहे. जंगले तोडून त्या जागी सिमेंटची जंगले वसवलेली आहेत. त्यामुळे हल्ली मानवी वस्त्यांमध्ये जंगली प्राण्यांचा वावर जाणवू लागला आहे. मानवी वस्त्यावर जंगली हत्तीचा धुमाकूळ, शेतीचे नुकसान अशा बातम्यांबरोबर बिबट्यांनी केलेले हल्ले आपणास वर्तमानपत्रातून व टी व्ही चॅनल्सवरून पाहावयास व ऐकावयास मिळू लागले आहेत.
ही गंभीर गोष्ट आहे. आज माणूस हा हव्यासी आणि लोभी बनत चालला असून मानवाने डोंगरकड्यांची बेसुमार लूट सुरू केली आहे. पुण्या मुंबईला जाताना रस्त्याच्या बाजूला तुटलेले आणि लुटलेले डोंगरकडे पाहताना खूप खूप वेदना होतात. ही कडेलूट आता गाव खेड्यापर्यंत पोहोचली आहे. स्वतःच्या गरजा भागवण्यासाठी माणसाने गावाजवळच्या टेकड्या, डगर यांच्यावर डल्ला मारण्याचे सत्र सुरू केले आहे. आपण आमचा सन्मान केला यात आमचे कर्तृत्व काय? तर आम्ही फक्त आपल्या गावातील टेकडीवरचा मुरुम बिनापरवाना चोरून नेणाऱ्या लोकांना अटकाव केला. त्यांची चोरी गावांसमोर आणली, त्यांना दंड झाला. माझ्या शाळेतल्या पोरांनी राखोळीला गेल्यावर मुरुम चोरून नेणाऱ्या लोकांना पाहुणी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं असतं तर अखंडपणे टेकडी संपत गेली असती. मुरुम चोरणारे निर्ढावले असते आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे निसर्गाचे वैभव असणारी टेकडी, त्यानंतर डोंगर पोखरला गेला असता. पोरांनी धाडस केले, चोरांना चोरीची जाणीव करून दिली. चोरीची घटना माझ्या कानावर घातली आणि एक जबाबदार नागरिक म्हणून मीही ती सरपंच आप्पांच्या कानावर घातली. त्यांना दंड व्हावा, शिक्षा व्हावी किंवा कुणाचं नुकसान व्हावं यासाठी आम्ही हे काम केलं नाही, तर आपल्या निसर्ग संपदेचे रक्षण व्हावे हाच यामागे आमचा हेतू होता. आपणही आज या निमित्ताने निसर्गाचे रक्षण, पर्यावरणाचे संरक्षण करण्याची शपथ घेऊया. स्वातंत्र्यदिनी इतिहासाचे स्मरण करताना आपला भूगोलही जपण्याची शपथ घेऊया. एक जबाबदार नागरिक म्हणून आपली भूमिका बजावूया. ती आपण निश्चितपणे बजावाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपण आमचा सत्कार केलात याबद्दल धन्यवाद देतो आणि माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. बराच वेळ सुरू असलेले अंबीसरांचं भाषण संपताच पुन्हा जोरात टाळ्यांचा कडकडाट झाला. शेवटी बंडोपंत वाघ याने अंबीसरांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारली. खबाले साहेबांनी आभाराचे सोपस्कार पूर्ण केले आणि स्वातंत्र्य दिनाचा सार्वजनिक राष्ट्रीय कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पहाटेचं कोंबडं आरवलं. त्याच्या आवाजानं तुका जागा झाला. अरे, आपण स्वप्नात होतो. बालपणीचे राखोळीला जाणे, जांभळं करवंद काढणे, झाडाखाली मित्रांबरोबर गोपाळकाला खाणे, सूरपरंब्यांचा खेळ खेळणे व ऊन खाली झाली की जनावरांना हकारा देऊन परतीची वाट धरणे. बालपणीचे सारे प्रसंग, काबाड कष्ट, शाळा, सर, मौज मस्ती, रानामाळातले खेळ, सगळं सगळं त्याच्या डोळ्यांसमोरून तरळून गेलं.
एक सुखाची लहर अंगभर पसरली. राखोळीला गेल्यानंतर तायाप्पाने मुरमाची उकरलेली आवटी त्याला आठवली. पिंट्या, बजा, संजा मिळून साऱ्यांनी जणांनी विचारलेला जाब आठवला. मित्रांनी ठरवून ही गोष्ट आंबी सरांच्या कानावर घातली. सरांनी सरपंचाच्या आणि सरपंचांनी ग्रामसेवक, तलाठी व इतर पंचांच्या कानावर, मग खातरजमा, मग पुन्हा शिवारातलं बोलणं, आमच्याकडून खात्री करून घेणं, तायाप्पाला बोलावणं, दंड आकारणं आणि शेवटी स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात गावात झालेला सत्कार, हे सारं आठवून त्याचं अंग शहारलं. तो अंथरुणावर उठून बसला. आंघोळ पाणी, चहा नाश्ता आवरून तो बैठकीत आला. बैठकीत अगोदरच पेपरवाला पांडू पेपर टाकून गेला होता. सकाळी सकाळी स्पीकरवरून पारायणाचे पोथी वाचन अगदी स्पष्टपणे ऐकू येत होते. घराच्या समोर सोफा होता. त्याच्यासमोर हमचौकी घडीव दगडात बांधली होती. त्याला लागूनच ढाळच होती. दोन्ही बाजूला बसायला जमखाने टाकून त्यावर लोड तक्के ठेवले होते. वाड्यात दरवाजातून आत आलेली व्यक्ती अगोदर ढाळजत यायची आणि मग चौक ओलांडून सोप्यातनं घरात जायची. सगळी पुरुष मंडळी ढाळजत येऊन बैठक मांडायची. तुकानं पेपरची घडी हातात घेतली आणि गड्यानं लोडाला रेटा मारला आणि पेपरात नजर घुसवली. उत्तर भारतात पावसाचा हाहाकार, अनेक ठिकाणी ढगफुटी, डोंगरकडे कोसळले, अनेक ठिकाणी भूस्खलन होऊन जीवितहानी झाल्याच्या विस्तृत बातम्या अगदी फोटोसह छापून आल्या होत्या. तुकानं बातमीन बातमी वाचून काढली. एव्हाना आठ वाजून गेले होते. उन्हाची कोवळी किरणं वाड्याच्या दरवाजातनं आत ढालजाच्या पुढच्या चौकात पसरली होती. काय खरं नाही, आता हे असंच होत राहणार. तो मनाशीच पुटपुटला आणि बराच वेळ मौन धारण करून बसून राहिला. आपल्या गावात झालेली मुरमाची चोरी, त्यासाठी गावकऱ्यांनी केलेला सत्कार हे रात्रीचं स्वप्न त्याला आठवलं. बालपणी घडल्या सगळ्या खऱ्या घटना स्वप्नातून त्याच्या मनपटलावर सरकून गेल्या होत्या. आज उत्तर भारतात भूस्खलन झालं, उद्या ही वेळ आपल्यावर येणार नाही ना? आपला गावही असाच डोंगराखाली जायबंद होईल काय? असे एक ना अनेक प्रश्न त्याच्यासमोर फेर धरून नाचू लागले. रात्री पाहिलेलं स्वप्न बालपणीच्या आठवणींना उजाळा देऊन गेलं. पण त्यावेळेपासून ही डोंगर टेकड्यांची लूट आता तरी संपणार का? आज जंगले उजाड झालीत, टेकड्या उद्ध्वस्त झाल्यात आणि आता माणसांचा डोळा डोंगरकड्यावर गेला आहे. हे हे आपणास थांबवता येईल काय? असे एक ना अनेक प्रश्न त्याच्या मनात फेर धरून नाचू लागले.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.